शिवे सर्वार्थ साधिके. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवन मुळता राया. जय देव जय देव.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आज आपण आलेलो आहे पुसद शहरातील श्री गणबादेव गणेश मंडळ या ठिकाणी. सुमारे 121 वर्ष हे जुने असलेले किंवा त्या वर्षामध्ये पदार्पण करणारे हे जे मंडळ आहे, आज आपण त्यांच्याच भेटीला आलेलो आहे. ज्याप्रमाणे आपण जे भाविक भक्त आहे, पुसदकर आहे, यांना शब्द दिला होता की विशेष पर्वणी श्री गणेश उत्सवाची आपण घेऊन येणार आहे. आता त्यासाठी आपला जे पहिला श्री गणेश आहे आपण श्री गणबादेव यांच्याच चरणापासून सुरू करणार आहे. आता या मंडळाचा इतिहास, भाविकांना आलेले अनुभव आणि बरंच काही कशा प्रकारे त्याचा कारभार चालतो या संबंधीची जी माहिती आहे तेच घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. चला तर मग आता या संबंधीची संपूर्ण माहिती जे आपले दादा आहेत त्यांच्याच मार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करू. दादा, तुमचे नाव सांगा.
मी ॲडव्होकेट विनोद पाटील.
आता ज्याप्रमाणे आम्ही ऐकलं की श्री गणबादेव या मंडळाचा महिमा आणि या देवाची जी कीर्ती आहे ही खूप मोठी आहे आणि लांब लांबून भाविक भक्त या ठिकाणी येतात, तर नेमकं या मंडळाबद्दल आम्हाला माहिती द्या.
आपलं गणबादेव गणेश मंडळ हे पुसदकरांचं ग्रामदैवत असून 1905 साली त्यांची स्थापना झाली आणि तेव्हापासून अविरतपणे मंडळाचं कार्य चालू आहे. या मंडळामध्ये अन्नदान असो, वृक्षारोपण असो, रक्तदान असो आणि करोनाच्या सारख्या जे असतील त्यावेळेस सुद्धा आणि अशा सर्व ठिकाणी नुसतं उत्सव साजरे करून नाही तर आपल्या परंपरा जपण्यासाठी सामाजिक परंपरा असो, आपले जुने काही असतात त्या पद्धतीनं सर्व साजरे केले जातात आणि तसंच सामाजिक भान ठेवून प्रत्येक ठिकाणी गणबादेव गणेश मंडळ आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत असते, प्रत्येक ठिकाणी असते.
बरं, ज्याप्रमाणे आम्ही बघितलं आणि सर्व पुसदकरांनी अनुभव सुद्धा घेतलेला आहे की आपले श्री गणबादेव जे मंडळ आहे हे पहिल्या स्थानी असते, परंतु जे इतर ठिकाणी गाजावाजा होतो डीजेच्या स्वरूपामध्ये, तर तशा प्रकारचं या ठिकाणी नसते, परंतु पारंपरिक जे वाद्य आहे त्याचा मोठ्या प्रमाणावर समावेश आपल्या मंडळामार्फत करण्यात येतो. तर ही कशा प्रकारे आयडिया तुम्हाला सुचली होती किंवा ते तुम्ही परंपरा जपत आहात, त्याबद्दल माहिती द्या.
आता जे सध्या आपण सर्वांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे डीजे आणि साऊंडचा, त्याला आणि आपले पारंपरिक जे वाद्य आहेत ती संस्कृती सुद्धा जपली पाहिजे. त्याकरता आम्ही डफडी, दिंडी या पद्धतीतून आणि जे बँड बाजा असतो त्याच्या याच्यातून गणपती आमच्या गणपतीदेवाला विसर्जन मिरवणुकीमध्ये आणतोय आणि त्यामध्ये सुद्धा रथा पूर्ण फुलाने आच्छादलेल्या रथामध्ये आम्ही त्या गणपती देवाला घेऊन येतोय.
आता जे आपली श्री गणबादेव आहे यांच्याबद्दल जे आपले तरुण मित्र आहे त्यांच्याच मार्फत माहिती घेऊ, कशा प्रकारे ते श्री गणेशाचरणी आपली सेवा देतात, त्यांना कशा प्रकारे अनुभव आलेला आहे. चला तर मग तुझं नाव सांग.
नमस्कार, मी योगेश चौधरी, गणबादेव मंडळाचा एक युवा कार्यकर्ता. आणि मंडळाचं आदर्श खूप असं आहे की आमच्यासारख्या युवा कार्यकर्त्याला मंडळ समोर घेते. आज THE TIMES OF PUSAD यांचे ऋषिकेश जोगदंडे मंडळाला भेट देतात आणि या संदर्भात मंडळाने तरुण कार्यकर्त्यांना समोर व्हिजिटसाठी किंवा डिबेटसाठी बोलावलेलं आहे. यासाठी मंडळाचे मी पहिले आभार व्यक्त करतो. गणबादेव मंडळाची स्थापना 1905 साली झालेली आहे. पुसदचे ग्रामदैवत म्हणून आपण गणबादेव मंडळाची ओळख आहे. पुसदमध्ये गणबादेव मंडळाचं स्थान हे मानाचं स्थान आहे आणि गणबादेव मंडळाचं विशेषतः म्हणजे आपण पाहत असतो की गणबादेव मंडळाला पूर्ण आम्ही मंडळाचा एक एक रुपया वर्गणी जो देतो माणूस म्हणजे मंडळाचे भक्त वर्गणी देतात, त्यात आम्ही एक एक रुपया हा मंडळ जपून वापरत असतो. मागे तुम्ही पाहत असाल सजावट ही जी मंडळाची आहे ही आम्ही मागील 10 ते 15 वर्षापासून कंटिन्यू एकच सजावट मंडळाने ठेवलेली आहे.
बरं, आता या आपल्या गणेश मंडळामध्ये तरुणांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग आहे. आता आपण बघत आहे की गणेश मंडळ वाढत आहे आणि तरुण विभागले जात आहे, परंतु या ठिकाणी तशा प्रकारची भूमिका दिसत नाही. तर तुम्ही हे सामाजिक ऐक्य, तरुणांचे ऐक्य कशा प्रकारे जपले याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
आता तरुणांचं म्हणलं तर आता मी स्वतःच, मला डीजे खूप आवडतो, पण माझे जे जुने वडीलधारे व्यक्ती आहेत त्यांना डीजेची परवानगी नाही आहे. मला आम्ही त्यांचा मान ठेवून आम्ही विसर्जन मिरवणूक किंवा आगमन मिरवणूक ही सांस्कृतिकरित्या जसे की डफडे, टाळ, मृदुंग या तालाच्या सुरुवात आम्ही गणबादेवची मिरवणूक काढतो. आणि तरुणांचा म्हणलं तर कसं आहे, आमच्या मंडळाची विशेष बाब म्हणजे आम्ही सर्व वडीलधाऱ्या मंडळीचा मान ठेवणे हे आम्हाला सर्वोपरी आहे.
आपल्या मंडळामध्ये सध्या किती तरुण, किती जे मार्गदर्शन करणारे व्यक्ती आहे यांची संख्या असेल?
व्यक्तिमत्व म्हणजे जुने कार्यकर्ते म्हटलं तर सध्या 2, शरद काका आणि वाशिमकर अण्णा. आणि नवीन मध्ये त्यांच्यानंतरची पिढी म्हणले तर माझे वडील सतीश अण्णा, प्रमोद काका, सुदेश काका, गजानन पंडितकर, नितीन दादा, अजून खूप सारे व्यक्ती आहे. आणि नवीन पिढीतले म्हणजे ओमू दादा, संदीप भाऊ आणि आम्ही कार्यकर्ते छोटे मोठे.
बरं, एक महत्वाचं म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे POP ला कुठेतरी विरोध केला जातो त्याच्या विरुद्ध जे श्री गणबादेव आहे यांची पूर्णतः मातीची मूर्ती असते. तर नेमकं ही संकल्पना कशा प्रकारे तुम्हाला सुचलेली आहे त्याबद्दल माहिती द्या आणि इतरांनीही मातीच्या मूर्तीचा अवलंब केला पाहिजे याबद्दल जनतेला मार्गदर्शन करा.
जसे की मातीची मूर्ती ही गणबादेवाची 1905 साली स्थापना झाली, तेव्हापासून ही काळ्या मातीची मूर्ती आम्ही आणतो. आणि POPचा संदर्भात असा घ्यायचा की जेव्हा आपण विसर्जन करतो तेव्हा POPची मूर्ती पाण्यात विसर्जन होत नाही, त्याच्यामुळे जे पाण्यातील जनजीव आहे त्यांच्यासाठी ते आरोग्यास धोकादायक राहतं, त्यांची जी प्रजाती आहे ती नष्ट होण्यावर आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही सहसा मातीचीच मूर्ती यूज करतो आणि ही मूर्ती जी आहे ती पिढ्यानपिढ्या मूर्तिकार बनवत आलेली आहे, त्याच्यामुळे मातीचीच कम्फर्ट.
आता या ठिकाणी आपण बघत आहे, एकदा पूर्ण दाखवून द्या कशा प्रकारे इथे जे वडीलधारे आहेत, अनुभवी व्यक्ती आहेत, इथे आपल्याला आपल्या चॅनलला सहभागी झालेले आहे. पूर्णतः एकदा पुन्हा दाखवून द्या. बरेचसे असे प्रतिष्ठित व्यक्ती सुद्धा या ठिकाणी हजर झालेले आहे. आणि विशेष म्हणजे श्री गणबादेव जे मंडळ आहे, उत्सव मंडळ आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वर्गणी सुद्धा येते आणि तशाच प्रकारे भाविकांना सेवा सुद्धा दिली जाते. हे विशेष हे आपलं होतं श्री गणबादेव गणेश उत्सव मंडळ. नक्कीच आणखीही जे गणेश उत्सवाचे भाग आहे आपण घेऊन येऊ. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.